परमपूजनीय श्री गुरुदेव, आजच्या सामुदायिक प्रार्थनेकरता उपस्थित सर्व बंधू भगिनी, आज सामुदायिक प्रार्थनेच्या प्रार्थनेचं महत्त्व आणि भजनाचं महत्त्व यावर श्री गुरुवर्य भानुदासजी कराळे आपलं मन आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पूजनीय गुरुदेव, चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, ब्रह्मलीन वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन या पवित्र भूमीला वंदन करून सामुदायिक प्रार्थनेकरता उपस्थित असलेले प्रार्थनाप्रेमी उपासक उपासिका माझ्या मित्रांनो, गुरुमाऊली एका भजनामध्ये बोलले, काय योग साधला जन्म तुला लाभला, कोण देव पावला बिचाऱ्या या भजनासी लागला. या भजनाच्या माध्यमातून, या स्पर्धेच्या माध्यमातून, या पवित्र भूमीमध्ये, या चोहोट्टा शहरामध्ये, या अकोला जिल्ह्यामध्ये, या आयोजन समितीच्या वतीने हा भव्य दिव्य कार्यक्रम आणि त्या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये आपल्याला येण्याची मिळालेली संधी आणि त्या संधीच्या माध्यमातून आपलं परमभाग्य आहे, ही सामुदायिक प्रार्थना आपल्याला आज मिळालेली आहे. आणि म्हणून या भूमीला मी वंदन करतो. या भूमीमध्ये एवढी ताकद आहे, या भूमीनं अनेक प्रचारक या भागामध्ये घडवलेले आहेत. ऋषी घुसरकर महाराज ज्यांनी आयुष्याचा शेवटचा श्वास गुरुदेव सेवा मंडळाच्या प्रचारकासाठी गावागावात जाऊन खऱ्या अर्थाने ते पेरणी करून आम्हाला घडवण्याचं काम केलं आणि म्हणून ऋषी घुसरकर महाराजांची आठवण आज या ठिकाणी होते.
हे रोपट ज्यांनी लावलं आज त्याचा वटवृक्ष दिसत आहे. कोण हे रोपट लावलं त्यांचंही नाव आम्हाला घ्यावं लागणार आहे. हे प्रासंगिक प्रार्थना आहे, हे स्पर्धेच्या माध्यमातून सामुदायिक प्रार्थना आहे. या ठिकाणी नुसतं चौटा गावाचे लोक नाहीत तर पूर्ण विदर्भातले या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना या भूमीचा परिचय होणं आवश्यक आहे. आणि म्हणून शंकररावजी पाटील, स्वर्गीय भीमरावजी पाटील, पंजाबराव, ज्या महानुभावाने हे रोपटं लावलं, आज वटवृक्ष दिसत आहे, त्याचे फळ आम्ही चाकत आहोत. त्या महानुभावांना खऱ्या अर्थाने मी आदरांजली अर्पण करतो. तानाजी महाराजांची आज जयंती आहे आणि म्हणून काय योग साधला, जन्म तुला लाभला, हा जन्म आम्हाला मिळालेला आहे. या अडीच अक्षराचं चिंतन आम्हाला करायचं आहे. ही आहे सामुदायिक प्रार्थना. आम्हाला जर जन्मच कळला नाही तर परमार्थ काही कळेल, आणि परमार्थच कळला नाही तर व्यवहार कधी कळेल, आणि व्यवहारच आमचा झाला नाही तर आमच्या घरामध्ये स्वर्ग कधी निर्माण होईल. आणि स्वर्ग निर्माण करण्यासाठी खऱ्या अर्थाने ही सामुदायिक प्रार्थना आहे. या सामुदायिक प्रार्थनेचं चिंतन आपण केलं पाहिजे. ही सामुदायिक प्रार्थना माझ्या रोमा रोमात उतरली पाहिजे. या सामुदायिक प्रार्थनेच्या माध्यमातून माझी दिनचर्या सुरू झाली पाहिजे. तुम्ही म्हणसान प्रार्थना तर संध्याकाळी असते, आणि दिनचर्या काय? दोन उपासना दिल्या, सकाळचं ब्रह्ममुहूर्तावरलं ध्यान आणि सायंकाळची सामुदायिक प्रार्थना. अरे मित्रा, आपल्याला गुरुमाऊलीनं मित्रा म्हटलं, गड्या म्हटलं, मित्रा सामुदायिक प्रार्थना करत जाय. सामुदायिक प्रार्थनेमध्ये एवढी शक्ती आहे, सामुदायिक प्रार्थनेमध्ये एवढी ऊर्जा आहे, ती ऊर्जा तुझ्या रोमारोमात गेल्यानंतर तुझे सगळे कामं व्यवस्थित होतील, कोणत्याही प्रकारचा तुला गतिरोधक लागणार नाही, एवढी शक्ती यामध्ये आहे. तुझा स्वर्गमय संसार होईल एवढी ताकद याच्यात आहे. पण तुला हे उपासना नित्य नेमानं करावी लागणार आहे. दिवस निघाल्यानंतर जसं आम्ही स्नान करतो, वेगवेगळे कपडे परिधान करतो, वेगवेगळं दररोज जेवण घेतो. मग ही सामुदायिक प्रार्थना नित्यनियमानं आम्ही का करू नये? या उपासनेमध्ये जर एवढं बळ आहे, ताकद आहे, शक्ती आहे, तर ही उपासना आम्ही केली पाहिजे. आणि म्हणून Rashtrasant तुकडोजी महाराजांनी जे अष्टक दिलं, आठ अष्टक आहे, ते आपण नेहमीच म्हणतो. भजनाची सुरुवात त्यांनाच करतो. मी काल वाळकी दोडकीला होतो उद्घाटनाला, तिथं नियमच टाकला बाप्पू, म्हणून पॉम्पलेटमध्ये नाही, मी म्हटलं नियम चालू करा. व्यासपीठावर भजन मंडळ आल्यानंतर अष्टकातली जी चिठ्ठी निघेल ते अष्टक म्हटलं गेलं पाहिजे. खऱ्या अर्थाने थर्मामीटर लागलं, हाय प्रार्थना गुरुदेव असे मत झालं. मग करत बुचकाय खात, मग समजलं फक्त भजनाचे दर्दी आहे, उपासनेचे दर्दी नाही. आम्हाला खऱ्या अर्थाने ही उपासना करावी लागणार आहे, मग आमचं भजन आहे. स्वामी सीतारामदासजी दास महाराज, इथं महानुभाव बसलेल्या ज्येष्ठ श्रेष्ठ एकशे बासष्ट वर्षाचे स्वामी सीतारामदासजी महाराज, महाराजांचं वय अठ्ठावन्न वर्षाचं. जेव्हा टेकडीवर दोघ जण बसले, आपसात चर्चा करू लागले, महाराजांच्या मुखातून निघालेले शब्द आहेत, स्वामीजी मैं जाने के बाद मेरा क्या अमर रहेगा, स्वामी जी क्या अमर रहेगा. अठ्ठावन्न वर्षाचे Rashtrasant तुकडोजी महाराज एकशे बासष्ट वर्षाच्या स्वामीजींना प्रश्न विचारतात आणि स्वामीजीच्या मुखातून तेवढ्याच ताकदीनं उत्तर आलं, मेरे राम मेरे भगवान. कोण होते Rashtrasant तुकडोजी महाराज? हे आहे चिंतन. ये क्यों पूछ रहे हो? ये तो जाने के बाद मेरा क्या अमर रहेगा? बोलिए स्वामी जी मेरा क्या अमर रहेगा? स्वामीजीच्या मुखातले शब्द आहेत, तेरी ध्यान और प्रार्थना अमर रहेगी, तेरी ग्राम गीता अमर रहेगी, और सबसे ऊंचा है धन तेरा भजन, तेरा भजन अमर रहेगा. ह्या तीन साधना आम्हाला उपासकाला कराव्या लागणार आहेत. भजन हे मनोरंजन समजू नका. भजन हे मनोरंजन नाही आहे. या भजनाचे बोल शब्दाचे आपण ऐकले पाहिजेत. म्हणून शब्द स्वर, ताल स्वर, उच्चार स्वर, हा शब्द स्वर न लागले.
महाराजांनी जे लिहिलं ते कधी मागं उलटून पाहिलं नाही, हे सांगतात बुजुर्ग लोक, कधी खोडलं नाही. आम्ही शब्द त्याच्यात दुसरेच टाकणं लावले, म्हणून शब्द उच्चार आहे या ठिकाणी. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या मार्फत प्रकाशन विभागाचा प्रमुख आहो. जेवढे मराठीचे भजन आहेत, अलग अलग पुस्तक होती, त्याचा ग्रंथ एक तयार केलेला आहे. अ अक्षराचे किती, ब चे किती, क चे किती, ड चे किती, हिंदी भजन, लहर की बरखा, अभंग, प्रकाशन विभागाच्या माध्यमातून महाराजांचे भजन खऱ्या अर्थाने ते घ्या. नाही तर दादानं सांगितलं आणि त्याच्या डायरीतलं उतरलं आणि तसंच म्या म्हटलं, मग गुण गेले. मी आता लय जोरात म्हटलं, मले काहून नाही आला ना तू चाकात. आणि म्हणून माझे भजन नसावे वेड्या परी, ज्या भजनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने क्रांती झाली, ज्या क्रांतीच्या माध्यमातून जनजागृती झाली, ज्याच्या माध्यमातून समाज जागृती झाली ते भजन. आणि या तिन्ही उपासनेचे आम्ही खऱ्या अर्थाने उपासक असलो पाहिजे. आणि म्हणून अष्टकामध्ये सांगितलं, हम हो पुजारी तत्व के. आता तत्व हा शब्द या प्रार्थना अष्टकामध्ये किती वेळा आला कोण सांगते? सांगू नका. तीन वेळा आले आहे. प्रार्थना अष्टक वाचून घ्या. तीन वेळा तत्व हा शब्द महाराजांनी घेतलेला आहे. या तत्वाचे गडे हो मला पुजारी पाहिजे. या तत्वाचे जर तुम्ही पुजारी असला तर खऱ्या अर्थाने तुमच्यामध्ये स्वर्गमय संसार निर्माण होईल, एवढी ताकद या सामुदायिक प्रार्थनेमध्ये आहे. मला एक सज्जन म्हणाला, मी तर देवळातला पुजारी आहे, मी तर आहार तुरे घालणार आहे, मी अगरबत्ती प्रसाद करणार आहे, मी आरती करणार आहे. त्याची उपासना त्यांनी जरूर करावी, पण मंदिराच्या बाहेर जर त्याचा व्यवहार शुद्ध नसेल, काय कामाची ती पुजारी. आणि म्हणून अतिशुद्ध हो आचार से, तन्मन हमारा सर्वदा. त्या तत्वाचे खऱ्या अर्थाने आम्हाला पुजारी व्हावं लागतील आणि ते तत्व आचरणात आणलं तर आम्हाला गुरुदेव भेटल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी ताकद आहे याच्या. पुढे म्हटलं, हम प्रभू तत्व पाहणे के लिए. प्रभू म्हणजे तो गुरुदेव. हा, या सेवेमुळे, या तत्वामुळे, या आचरणामुळे भेटला. कोणाला भेटला?
जगाचा नायक, ब्रह्मांडाचा मालक कोणाला भेटला? वयाच्या चौदाव्या वर्षी Rashtrasant तुकडोजी महाराज यांनी आषाढीची वारी सोडली नाही. पहिली वारी धक्के खात गेले, शेवटच्या श्वासापर्यंत पंढरीची वारी केली आणि सात जुलै एकोणीसशे अडुसष्ट ला भगवंताच्या चरणी भव्य Khanjari भजन स्पर्धा, ती Khanjari भगवंताच्या चरणी अर्पण केली. आणि काय म्हणाले, अब मेरे हाथों से Khanjari नहीं बजेंगी, लेकिन लाखों हाथों से Khanjari बजेंगी. काय त्या खंजेरीमध्ये ताकद आहे. आणि म्हणून ज्या पुंडलिकानं आईबापाची सेवा केली, सेवा अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळामध्ये फार महत्वाचा शब्द आलेला आहे, सेवा. सेवा ही बना जीवन जिसका बदला न चाहे दिल उसका. अरे बाप, जो मस्त रहे अपने धुन में. काय ते भजनाचे बोल आहेत. जगाचा नायक भेटायला आला भक्त पुंडलिकाला, कशामुळे? सेवेमुळे. कशामुळे? त्या तत्वाचा पुजारी होता म्हणून. आणि पुंडलिकाला आवाज देतो, ए पुंडलिका, मी तुझ्या भेटीला आलो. पुंडलिक पायाली तयार नाही. कोणाची सेवा करत होता? आता तरी बोला, आई बापाची. आणि म्हणून आई बापाची सेवा गडे हो देव समजूनी करा, असं दहा लाख लोकांमध्ये बोलणारा जगाच्या पाठीवर एकमेव संत, त्यांचं नाव आहे Rashtrasant तुकडोजी महाराज. माझे आई बाप हे माझे दैवत आहेत, माझं ग्रामदैवत हे माझं दैवत आहे. आणि म्हणून त्या आईबापाच्या सेवेमुळे साक्षात जगाच्या नायकाला यावं लागलं. आणि म्हणते पुंडलिका मी तुझ्या भेटीला आलो. पुंडलिक पायाली तयार नाही. हा इतिहास तुम्हाला माहित आहे. अरे तुझ्या घरी आलो, अतिथी देवो भव, काहीतरी टाक. या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये ना गादी ना तका ना सतरंजी ना काही ना काहीच, अरे काहीतरी टाक. वीट फेकली आणि आपण म्हणतो युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, माझा तारतम्य ओळखा. कशामुळे? सेवेमुळे. आणि म्हणून ही सेवा जी ही मंडळी देऊन राहिली, येईल काय एवढं काही कामधंदे सोडून काही काम दुसरं कामच नाहीत का? ही सेवा आहे माझ्या गुरु माऊलीचं, माझ्या घुसरकर माऊलीचं समाजापर्यंत लोन गेलं पाहिजे. आम्ही त्याचे भागधारक आहोत. आम्ही शब्द दिलेला आहे आमच्या पूर्वजांना, आमच्या आई वडिलांना की आम्ही तुमचा वसा चालू.
आणि म्हणून तन मन धन हे अर्पण करून ही मंडळी या ठिकाणी ही स्पर्धा भरवते. या स्पर्धेकडे खऱ्या अर्थाने आपण त्या नजरेने पहा. या स्पर्धेकडे माझं योगदान कसं असेल, या स्पर्धेमध्ये माझं सहकार्य कसं असेल, ही भावना ठेवा. म्हणजे सामुदायिक प्रार्थना झाली, झाली सामुदायिक प्रार्थना. आणि म्हणून तुम्ही या तत्वाचे जर पुजारी झाले तर तो गुरुदेव तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि तिसरं तत्व आहे, झाला माझा विषय, प्रार्थना अष्टकामध्ये सगळ्यात शेवटी घेतलेला आहे, हम भिन्न हो इस देह असे. बापरे, खरंच देहानं भिन्न. एकशे चाळीस कोटीचा हा देश आहे. हे माझी मावशी, हे माझी आत्या, हे माझी बायको, हा माझा बाप, हा माझा मामा, कसं ओळखू येते? हम भिन्न हो इस देह असे. या देहानं वेगळे हो, या धर्मानं वेगळे हो, या पंथानं वेगळे हो, पण आमचा आचराचा आहे, कोण्या जातीचा आहे, कोणता गुरु आहे, काही घेणं देणं नाही. पण या सामुदायिक प्रार्थनेमध्ये आल्यानंतर तू ज्याची आराधना करतो तो गुरुदेव या अधिष्ठानावर विराजमान कर, झाली सामुदायिक प्रार्थना. आणि म्हणून ही सामुदायिक प्रार्थना तुमच्या अंतकरणामध्ये रोमारोमात उतरावी, खेड्यापाड्यात जावी. एकाच गावचे महिला मंडळाचे दोन भजनं मला बोलले कोणीतरी, दादा पॉम्पलेट निघाल्यानंतर यांनी तयारी केली, एकाच गावचे दोन मंडळ, तुम्ही जाता का त्या एटातल्या, मग आम्ही आमच्या एटातल्या जातो. एकाच गावातल्या दोन मंडळ, महिला मंडळ, हो आम्हाला कधी हे सद्बुद्धी येईल. ग्रामगीतेमध्ये ओवी आली आहे, ग्रामगीता अध्याय क्रमांक सहा ओवी क्रमांक एक, ईश्वरे जग केले निर्माण, त्याचे कार्य अजूनही अपूर्ण. तो म्हणते माझं कार्य अपूर्ण आहे. मग हे अपूर्ण राहिलेलं काम कोण करेल? आपल्या परी करा या पूर्ण, सद्बुद्धी दिली मानवा. बुद्धी सगळ्यालाच आहे, पण सद्बुद्धीवाले या मंडपात येऊन बसलेले आहेत, हे आहेत खरे भाग्यवान. यांना खऱ्या अर्थाने ही प्रार्थना कळली आणि ही प्रार्थना तुमच्या रोमारोमात जावो, रुजावो. हे ज्योत जले हरदम हम ध्यान धरे तेरा. आता हे ज्योत लागलेली आहे, या ज्योतीमध्ये ज्यांना ज्यांना जे जे सहकार्य करायचं असेल हे ज्योत कायम ठेवा. गुरुदेवाला मी प्रार्थना करतो, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं हे ज्योत आता कायम ठेवण्यासाठी यांना सद्बुद्धी द्या, ताकद द्या, शक्ती द्या, प्रेरणा द्या आणि संघटितपणे हे कार्य असं चालू राहू द्या, अशी गुरुदेवाच्या चरणी प्रार्थना करतो. तुमच्या सगळ्यांना नतमस्तक होतो, तुमचं अभिनंदन करतो, तुमचे आभार मानतो, माझ्या शब्दाला विराम करतो. जय गुरु. टाळ्या वाजू नका.
आता आपल्या सर्वांनी शांतीपाठास करावी सुरुवात.
सुखिन सन्तु सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.
पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.
ॐ शांती शांती शांती.
शांती शांती शांती. नाथ महाराज.
महाराज की जय.
थोडा वेळ आपल्याला आत्मचिंतन करायचं आहे. आत्मचिंतनास करावी सुरुवात. सद्गुरुनाथ.
महाराज की जय.
आता आपल्याला सग सर्वांनी सामूहिक नमस्कार करायचा आहे. त्याकरता
जाग्यावर.
जाग्यावरच हात जोडून करावा नमस्कार. सरळ व्हावं, जय घोषाकरता उभं राहावं.
त्रिवार जयघोष झाल्यानंतर सूचना आहे, तानाजी मालसुरे मालुसरे यांची आज जयंती आहे, पुण्यतिथी आहे, सॉरी. त्यांच्या प्रतिमेला सुद्धा आपल्याला हार अर्पण करायचा आहे, पण जयघोष झाल्यानंतर ती सूचना आयोजक मंडळी देतील. नंतर या सामुदायिक प्रार्थनेचा कार्यक्रम समाप्त होईल. त्यानंतर दोन मिनिटाची सगळ्यांनी मौन पाळायचं. नंतर आयोजक मंडळी ज्या मंडळाची या ठिकाणी भजन सेवा सादर होणार आहे त्याची सूचना देतील. परीक्षक मंडळी आलेली आहे. श्री गुरुदेव की, श्री गुरुदेव की, बोलो जी श्री गुरुदेव की, वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराज की, ऋषी घुसरकर महाराज की, आज के आनंद उत्सव की, अपने अपने माता पिता की, भारत माता की, भारत माता की. पुढील सूचना आयोजक.
सर्वांनी खाली बसावं.
स्वराज्य निर्माते.